देवगडात इलो हार बीर आणू का, उद्या गणपती जाणार ना आमचे.
किती झाले?
नारळ घेतले होत, पिशवी बघा गणपटाची. नारळ घेतले, रावणाच्या वडापाव खाऊ घराक जाऊन.
आम्ही नाही
आणि आता हार घेतो.
पाहिजे दिसत नाही तिला.
हय महाग घातलंय, हय जरा स्वस्त होत.
हाय गाईज, आज आमच्याकडे आहे हमदा. तर आज आम्ही सकाळी पाच वाजता उठलोय आणि आज लाईटच नाही. म्हणजे आम्ही इथे आता छोले उकडीला ठेवले, तिथे डाल होते आणि ही चना डाल आहे आणि काले वाटाणे आम्ही करून ठेवले आहे उकडीन आणि फक्त आता वाटण करायचे, पण लाईटच आडी म्हणजे आज लाईटीला माहिती झालं की की आज हमदा आहे, तरी तर आज लाईट नाही ना. पुढे पुढे बघा आता आज आम्ही काय काय जेवणमध्ये करतोय. आता आम्ही ती कोबीची भाजी केली आणि लापशी केली एवढी एवढी सारी.
लापशी.
अजून नाही काय काय करायचे, दोन भाजी अजून आहे, आता ती पण होणार. तुमच्याकडे बनता काही अशी लापसी आहे तरी कॉमेंट करा. ही आता छोलेची प्रिपरेशन करताय, तिची ग्रेव्ही आणि हे छोले आहे उकडून ठेवलेले. ही आमची काले वाटाण्याची सांबार झाली, इथे डाल झाली आणि ती कोबीची भाजी पण झाली. बघितला,
इथेच उभी राहतू, मी येते. हे बघ, हं?
हे बघा दिसतोय केवढे सारे. किती आई काढले?
दोनच पाहिजे पण तीन काढले, एक एक्स्ट्रा काढलं जर फाटलं
हा, ही बॉल माळात गेलेली तिथे थई
थंय
थैतून पडली इथे.
थंयसून हय पडलो, हं, नारळ पण पडलो तो काय खई
होय पडलो खई. बघा ते नारळ पण पडलं, बघितला कसं झालाय तो मोठा मोठा.
नारळ वय तर सोलूक या.
हे
नारळ वय तर खाऊ.
<laughs> तुमका नारळ हवं तर येऊन सोलून आणि घ्या.
हे बघा, असे असे तुटून तुटून खाली आले. ते काका आता पण आपलं काम करतात आहे.
माड झाड साफ करतायत.
ओके, झाड साफ करतायत. घाण घाण ते पाने ना ते घाडतात. हे शेड आहे, शेड, त्यामध्ये पाणी आहे. वन टू थ्री, तीन झाले. काका दुसऱ्या माडावर चालतोय. आता ही वाली होती ना, पहिला ही वाली होती, आता ही वाली आहे. आता बघा.
अजून दोन असतील ते. होय, किती आणलं? तीन. हा बरोबर. आता बाजूराव.
ह्याच्यावर एकच होते, तीन काढले
हो.
ह्याच्यावरच नारळ, ह्याच्यावर ते काढलेले नाही.
हा, त्याचे सगळं काय असेल ते काढून टाक.
या बाजूक टाकले.
बघा, चढले पण. हा,
ऐकलं राजू?
इथे बघा, एवढी सारी नारळ काढली आहे काकानी.
हे त्या त्या माडाची.
काय तर ती ही वाली माडाची केली आहे ही वाली.
त्याच्यावर गेले, ह्याच्यावर सगळे होते. मस्त दिसतं आता पण बरोबर.
पातळ दिसते पण आहे खूप. हे बघितलं, झाला भात. हे बघा, कोबीची भाजी झाला. आता फक्त लोणचं आणि पापड भाजायचं आहे. ही झाली काले वाटाण्याचे सांबार, ही डा लापसी.
काळ्या वाटाण्याचं सांबार, लापशी, ए
हे बघा, ते मी सांगत होती ना की आम्ही आल आवडी आळूच्या पान घ्यायला जात होते, ती अशी बाप्पाला भेट देते.
अळूच्या पानात
आता आतमध्ये आईनी लाडू टाकले, अशी अशी पुडी बनवून ठेवायची.
लाडू.
हे बघा लाडू आणि हा वरण.
ब्राह्मण इदं नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सिद्धिविनायक देवता ब्रह्मा.
याला बघा, असं वाटतंय की ह्यानेच पूर्ण काम केलंय आणि दमलाय आणि कसं झोपलाय एकदम मध्ये मध्ये, कसं ताट झोपलंय असं वाटतंय ना.
बाळा काकाकडनं आणलेल्या फटाकडे आता सुकट टाकतो जरा, आता बाजूचे नाही परत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. आता ऊन पडला बाहेर बघा. हे सुकट ठेवल्यात, फोड रे, सुकट ठेव. पावना शंभो केळीची पाना.
अरे तो सिलेंडरची अवस्था बघ काय झाली, सिलेंडरची अवस्था बघ काय झाली.
बाजू
केळी लय आता झाली ताई, पण लय घाण झाली या. हा
ते आता पा हे करू.
तोड हळू तोडा, पुढे जाऊ नकोस. ह्यो पण माड लावला आता. हय हय दोन झाले आहेत.
हो, हे दोन लावले, तो एक आणि हिचं काय लागला काय समजत नाही.
मस्त. हय पण नाही येतील माड. ह्याचा काय आला
हम्म हे बघ सू की माकडांनी तोडले.
माकड
माकडांमुळे काय
पाटी पण लागत लागतील आई ना.
पाठी हा सागवान लावले.
सागवान कसे का माड लावायचे.
अरे केळ पण पोचवले.
तू हळू जात हय. घर बघून घेवा थोडस काढता पाना कावळे थोडं पूर्वजांका पाना काढता वाडी आणि गणपतीसाठी नैवेद्य आणि गाईचं गाईचं पान, गाईसाठी नैवेद्य.
गणपतीसाठी नैवेद्य, गाईसाठी गाईचं पान, गाईला
लाईट नाही आहे.
लाईट नाही बाबा आमच्याकडे, लाईट गेली आज, रोज असता आजच नाही. काय सांगणार लाईटवाल्यांका तरी.
काहीतरी म्हणत होते, विसरले.
फक्त लोणचं आणि पापड नाही.
नाही लावायचं लोणचं पापड नाही लावायचं आपण, नाही ना.
जेवण करायलेली आहेत आमचे.
ए प्रणव, नाव काय का?
प्रचिती. प्रचिती आली तिला, प्रचिती आली.
प्रचिती
प्रचिती. अरे लक्षातच नाहीये. रात्री गोमातेला गाईला पान.
गायसाठी पान ठेवलेला.
हो.
हा कर पूजा कर त्याची बाय माझी ती.
हा मग हे कर, पूजा कर, कुंकू हळद कुंकू हे फुल घे ना.
गो माता तुषार येतो नाही.
काय
का
पापड.
पापड चढतेस जास्त तळात जास्त लागणार, लोक जास्त येतात.
हर हर महादेव.
महादेव जेवा रे बाबा.
चला.
नमस्कार.